पुरुषानेच विवाहित मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकलं नांदेडच्या उमरी तालुक्यातील करकाळा शिवारातील घटना विवाहित प्रेयसीला सासरी जाऊन भेटणाऱ्या प्रियकराला सासरच्या मंडळींनी आक्षेपार्ह अवस्थेत पकडले तुमची मुलगी आम्हाला लागत नाहीत घरी घेऊन जा सासरच्या मंडळींनी केली मुलीच्या वडिलाकडे तक्रार मुलीचे वडील काका आणि आजोबा यांनी गावाकडे घेऊन जात असताना केला विवाहित लेकीसह तिच्या प्रियकराचा खून तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात रात्री बारा वाजेपर्यंत दोघांचे मृतदेह विहिरीच्या बाहेर काढले जुने प्रेम संबंधातून घडली घटना तीनही आरोपी पोलिसांच्या ताब्यात अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची माहिती मनोज मनसूर मनपूर्वे नांदेड जिल्हा प्रतिनिधी आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत एका शेतशिवाऱ्यामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडीचा शोध चालू आहेत घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे प्रेम प्रकरणातूनच घडली असं करून त्याला बोलून घेतली आणि माझा मला मुलगा गेला ते गेल्याच्या नंतर त्याला पकडलं पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला महेंद्रला महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं लगेच मी आणि पकडलं त्याला आपली माणसं घेऊन या काय ते मिटून घेऊन हे करू मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे आपण गोळीवाला जाऊ मग आम्ही निघाल्या मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदर त्याला तिथून बाईक केलं माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासवाडी आहे त्याची तिथं होता ती मला फोनवर सांगला की असं असं झालं त्याला इथून घेऊन गेलेत मानहरण करून घेऊन गेलेत आणि असा पानध रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चाललेत मग आम्ही इकडून चले म्हणलं आम्ही बी तिकडून मधूनच आल्या आम्हाला घटली नाही मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेले मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं तुम्ही काय पाहिलं आम्ही काहीच पाहिलं नाही फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून म्हणजे लग्न झालं होतं मुलीला गोळेगावला दिलत एक वर्ष झालं एक वर्ष झालं आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहित नाही सर हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं काय मागणी काय आता काय मागणी सर आम्ही एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही ना। सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा नाही कोण मारलं काय झालं वडिलां पोरीच्या वडिलां आणि तिघा बाप लोकांना मारलं म्हणजे कोण कोण मारुती सुरणे लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे बरं मुलगी प्रेझंट वगैरे होत नाही नाही काहीच नाही